पप्पाने कुठं आणून टाकलं मला का म्हणून मी लग्न करून घेतलं असेल भंगार <laughs> दिसते मी तुम्हाला आता एवढंच राहिलो होतो भंगार म्हणे कुठं <laughs> <laughs> आणून टाकलं पप्पाने मला मोती हे ना आता कुत्र म्हणे भंगार <laughs> एकदा म्हणतोय कुत्रा एकदा म्हणतोय फोन कुठे माझा तुमचं पप्पाने नावच सांगणार ना आहे मी तगो तो। काय तग पप्पा हा मला भंगार म्हणतोय मोती म्हणतोय माझं नाव एवढं चांगलं असताना कुत्र्याचं का, का बोलवतोय मला कुठं आणून टाकलाय मला पप्पा मला नाही ना राहायचं इकडं जरा काय काहीतरी वाडावड वाढावड करत असते तुम्ही सांगत त्याला समजावून नाही तर मी येतच त्या घरी ಫೋನ್ದಾಗ ಹಲೋ ಓ ಮಾಮಾ ಎಂತ ಗಂಟ ಆಗದ್ರಿ ನನಗಿಲ್ಲಿ ನಾವ್ ಕನ್ನಡ ಕರೆಕ್ಟ್ ಕನ್ನಡ ಕೆಲಸ ಕನ್ನಡ ಬರ್ಲಗ ನಾವ್ ಸಾಕ ನಮ್ಗಾರಪ್ಪ ವಜ್ಜ ವಜ್ ಮಾಡಕ್ ಮಾಡ್ಲತ್ತಿ ಬಂದು ಮಾಮಾ ಹ್ಯಾಂಗ್ ಮಾಡಿದ್ರಿ ಇದು ದಿನ ಎಷ್ಟ ನಡಿದ್ರೆ ಹಿಂಗೇ ಇದು ಏ ನನ್ಗೋಳ ಮೈಮಾರಿ ಬಂದಂಗ ಬರ್ತಾಳ್ರಿ ಕೀ ಸಾಕ ನಮ್ಗಾರೆ

बघा काय बडबडत बगल त्याला सारखं वाटा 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 करत असतात वाटा वाटा आणि काय तर बोलतात बघा काय सुद्धा कळत नाही तर शिवाय देत असणार आहे आणि काय करणार आहे हा ए, वाज येतो ओझ झालं मला म्हणतात पप्पा तुम्ही मला आत्ताच्या आत्ता इथे येऊन घेऊन जावा ना ये तिला नंद नन्द, नंद ना साखर गेला आता म्हणायला काय तरी नाहीतर मला घेऊन तरी चला इकडून हमको थोडा हिंदी आते ठीक आहे मग कसं काय लोणच घालू थोडा थोडा हिंदी आते म्हणे आठ वर्ष येतो अनघंटाखोदर आज सुळे मग फोनच करत ना, ना गी साखर

त्याने पण समजून घ्यायला पाहिजे ना की मला त्याने लय मोठा माणूस आहे म्हणजे लय तुला सहन करून घेतला ऑलरेडी बा बारी तो बाळा बरे न्यू तर गरीब रे बघ असं करायचं नसतं जरा सांभाळून घे काय कर असं कर ना उगा माणसाला त्याला त्रास देऊ नको नाहीतर काय तर करून घेऊ तुला असं वाटतंय का हाँ हाँ हिंदी एड दिवस मेल <laughs> येन हो <laughs> फोन रेड रेव बंद आठ दिवस झाला बघा काय तर करा नाही घेऊन जावा परत रेवाई हे चांगलं वाटतंय का सांग बघू परत जायचं करून घ्यायचं त्याशिवाय चालणार नाही ना ಏನ್ ಬನ್ರಿ ಮರಾಠಿ ತಿಳಂಗಿಲ್ರಿ ಮರಾಠಿ ಏನು ತಿಳಂಗಿಲ್ಲ ಕಲ್ತಿಲ್ರಿ ಒಂದೇ ಉಪಾರ ಈಗ ಏನ್ ಹೇಳ್ತಾನಿ ಕನ್ನಡ ತಿಳ್ಕೋರಿ ಹಂಗೆ ನಾವ್ ನಿಮ್ ಹೇಳ್ತೇವ್ರಿ ಅದಕ್ಕೆ ನೀವ್ ಮರಾಠಿ ಮಾತಾಡಕ್ ಹೋಗ್ಬೇಡ್ರಿ ಹಂಗೇ ಟ್ರೈ ಮಾಡ್ರಿ ಕನ್ನಡ ಮಾತಾಡಕೋಲ್ಯತ್ನ ಕರಾಯ್ ತು ಇವ್ ಹೇಳದಂಗ ಮಾಡ್ರಿ ಅದಕ್ರಿ ನೀವ್ ಏನ್ರಿ ಮಾಡ್ರಿ ಒಟ್ಟು ಕನ್ನಡ ಕಲೀರಿ ಮಾತಾಡ್ತರೆ ಬರಿ ಹಿಂಗೆ ಕನ್ನಡದಾಗ ನಮಗೆ ಮಾತಾಡ್ತರೆ ಅಂದ್ರೆ ಅವನು ಕೂಡ ಮಾತಾಡಕ್ ಬರ್ತಾರೆ ಕನ್ನಡ ಮಾತಾಡ್ರಿ ನಾ ಕನ್ನಡ ಕಳಿಸ್ತೀನಿ ಕನ್ನಡ ಕಳಿತಿನನ್ ರೀ ಕಳಿತಿ ಹಾ ಕನ್ನಡ ಕಳ್ತಿ ನೀ ಮಾತಾಡದ್ರಲ್ಲ ಹಿಂಗೆ ಮಾತಾಡಬೇಕು ಪಾಪ ಏನ್ ಮಾಡಬೇಕು ಈ ಹುಡುಗ ಯೇ ಮಂದಿ ಮೊದಲೇ ಹೆಣಸ ಕಲಗಿತ್ತು ನನಗೆ ತಂದ ಕಿಶನ್ ನಿಮಗೆ ಮಾತಾಡ್ರಿ ಹಿಂಗ ಮಾಡಿದ್ರೆ ಮಾಡ್ತೀಳು ಮಾಡಿದ್ರಿ ಆಸ ಕೆಲವ್ರು काय करणार सांग वाज जरा समझाव ಹ ಅಲ್ಲ ಗಂಡರೇ ನಿಮಗೆ ಅದನಲ್ಲ ನವರಾತ್ರದಸಾಯನ ಹ ಹೌದು ಮತ್ತೆ ಮದು ಮಾಡ್ಕೊಂಡಕರೆ ಎಲ್ಲ ಇದಾಗಿದೆ ರೀ ಅಡ್ಜಸ್ಟ್ ಮಾಡ್ಕಂತವರು ಮತ್ತೇನ್ರಿ ಅಡ್ಜಸ್ಟ್ कराव लागते तुम्हा पापा ಒಂದಾನಕ ಮಾಡ್ಕೊಂಡ ಹೋರಿ ಜಗಾದ ಬೇಡ ಬಟ್ಟ 나 ಟ್ರೈ ಮಾಡ್ತೀನಿ ಹ ಟ್ರೈ करा ಟ್ರೈ ಮಾಡ್ರಿ ಟ್ರೈ ಮಾಡ್ರಿ ಏನ್ ಬೇಕಾದ್ ಅದು ಬಟ್ಟ ನೀವು ಕನ್ನಡ ಕಲಿಬೇಕ್ರಿ ಬಗಾ ಆತ ತನಿ ಫೋನ್ ಕರ್ತ कामा नाही ಅನ್ तुम्ही काय करता ಜರಾ आणि तुम्ही जरा कन्नड शिका बरोबर दोस्त नाही ना तिने जाऊ दे व्यवस्थित राहू बर का ओके <laughs> okay. मी खरच खूप चुकीचं वागले का एवढं तिने चांगलं बोलत असताना नाही पण आता आले ना ते मी बोलेल त्यांच्यासोबत कन्नड बोलायचा प्रयत्न करते प्रयत्न करते नाही चालू करते इन मुंदे ना कन्नड म्हाताडेके ट्राय मारते अरे जमलं इतकं पण अवघड नसते ओके खत यायचे रे बंदरू नीर कोडत रे நீ கட மா அரைன்ச நென்சு மாயர் குடல நான் நீர் குடித்தீங்க வாவ் நீர் ஸ்வீட் அது மத்த நீ ಎಲ್ಲೋ ಮಿಸ್ ಒಟ್ಟಿಗೆ ಎಲ್ಲಿ ಇಷ್ಟು ಜಲ್ದಿ ಕನ್ನಡ ಹ್ಯಾಂಗೆ ಮಾತಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಕೂತ್ಕೊಳ್ಳಿರಿ ಅಲ್ಲ ನೀ ಇಷ್ಟು ಜಲ್ದಿ ಹ್ಯಾಂಗೆ ಕನ್ನಡ ಕಲ್ತಿ ನಾ ಬರೀ ಮಾರ್ಕೆಟ್ ಹೋಗಿ ಬರೋದ್ರಾಗ ನಾ ಸ್ವಲ್ಪ ಸ್ವಲ್ಪ ಕನ್ನಡ ಮಾತಾಡೋದು ಟ್ರೈ ಮಾಡ್ತೀನಿ ನಾವ್ ಇಬ್ರು ದೋಗ ಸಂಸಾರ ಚಲೋ ಮಾಡ್ರಿ ಮಾಡುದ್ರಿ ಏನಂತಾರೆ ಮಾಡುದ್ರಿ ಮಾಡೋನ್ರಿ ಚಂದ ಸಂಸಾರ ಮಾಡು ಈಗ ಮುಂದೆ ನಾನೇ ಕನ್ನಡ ಮಾತಾಡ್ತು ಟ್ರೈ ಮಾಡ್ತೀನಿ ಇಬ್ರು ಜೋಡಿ ಚಲೋ ಸಂಸಾರ ಮಾಡು ಮಾಡೋಣ ಕರೆಕ್ಟ್ ಐತಿಲ್ಲ ನಾವೇ ಥೋಡಾ ಥೋಡಾ ಮರಾಠಿ

ಹಾಂ ರೀ ಮೋ ಹಾಂ ಓಕೆ ರೀ ಎಲ್ಲ ಓಕೆಗ್ಯಾರೆ ರೀ